नमस्कार, NB Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नितीन भाले. मी आता उभा आहे प्रभाग क्रमांक 11मध्ये. प्रभाग क्रमांक 11मध्ये एक फार मोठी गल्लत झालेली आहे. ती गल्लत अशी आहे की जे स्थानिकचे उमेदवार आहेत किंवा ज्यांनी स्वतः स्थानिक म्हणून इथं काम केलेलं आहे, कार्य केलेलं आहे राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, त्यांना डावलून इतरांना त्यांनी संधी दिलेली आहे पक्षाने. मग ते कोणते कोणते पक्ष आहेत आणि पक्षामध्ये नेमकं अन्याय अत्याचार कसा झालेला आहे. एक तरुण युवक आहे, त्याने किमान 9 ते 10 वर्षापासून नित्यनेमाने स्वतःचं कार्य असं समजून एका पक्षाला त्यांना वाहून घेतलं होतं. तो भाजपमध्ये कार्यकर्ता आहे, भाजपमध्ये कार्य केलेलं आहे, परंतु त्याच्यावरती अन्याय अत्याचार झालेला आहे. आणि हे जे स्थानिकचे इथले जे नागरिक आहेत आणि खास करून तरुण जे युवक आहेत त्यांचं काय म्हणणं आहे, रोष कशाबद्दल आहे आणि स्थानिकच्यांना नेमकं का डावललं गेलं, आपण जाणून घेऊयात एकंदरीत. निखिल, बरेच वर्ष झालं भाजपामध्ये आपण कार्य केलेलं आहे आणि भाजपला एकदम असं जवळून पाहिलेलं आहे. तर आता सध्या हे जे काही चिरीमिरीचं राजकारण झालं आहे आणि याच्यावरती अन्याय तर झालेलाच आहे आपल्यावरती, कारण आपण स्थानिक इथले नागरिक पण आहात, उमेदवार होतात ही, मग आपल्याला डावललं कशामुळं आणि स्थानिकच्यांना प्राधान्य न देता बाहेरच्यांना मानपान का?
सध्या भारतीय जनता पार्टीचं धोरण हे तिथल्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना अजूनही समजलेलं नाही आहे. ऐन टायमाला कोणी तर बाहेरचा उमेदवार आणायचा. आता गेल्या वेळेस एक होता, ह्या वेळेस तर आता 3-3 उमेदवार प्रभाग क्रमांक 11 मधील बाहेरचे दिलेले आहेत. म्हणजे स्थानिकचा उमेदवार इथला कोण सरळ नाही का, कोण ताकदवान नाही का, पक्षानं त्याचा विचार केला पाहिजे, असं माझं म्हणणं आहे.
नाही, तुमचं म्हणणं अतिशय योग्य आहे. आता आपण पाहिलेलं आहे विशाल जाधवनी पण फार अतिशय काम चांगलं केलं होतं आणि स्वतः ते प्रभागामध्ये राहिलेले आहेत आणि त्यांना प्रभागाच्या प्रत्येक गल्लीबोळामधल्या प्रत्येक व्यक्तीचं नावसुद्धा पाठ आहे, मग त्यांना हे डावललं गेलं.
विशाल भैया असं नेतृत्व आहे, ज्या नेतृत्वानं मला इथं पालिकेला त्यांच्या शब्दावर इथं संधी भेटली होती मला. त्यांनी मला माझ्या पालिकेच्या इलेक्शनमध्ये पण मदत केलेली आहे. प्रभागात त्यांचा जो टच आहे, आता ही जेवढे इथले युवक थांबलेले आहेत हे विशाल भैयावर प्रेम करणारे युवक आहेत सगळे, आणि त्याच्यात मी पण येतो. मला त्यांचा नितांत आदर आहे. पण जर त्यांचा आदर पक्षात होत नसेल, ठीक आहे, त्यांचा मी एक काम, त्यांचं काही कारणं असतील त्यांना डावलण्याची, बरं मी 7-8 वर्ष झालं पक्षाचं काम करतोय, मग त्यांच्यात आणि माझ्यात फरक का झाला?
नेतृत्व केलं, बरोबर.
काम करणाऱ्याला तर पक्षाने संधी द्यायला पाहिजे होती, मग हे फरक का पक्षाने केला, मला तुमच्या माध्यमातून विचारायचं.
हो, इथं आपण जर पाहिलं तर पक्षाने फरक तर केलेलाच आहे आणि असं मला वाटतंय की किंवा असं नागरिकांचा प्रश्न येतोय की कुठं जातीपातीचं राजकारण झालंय.
एवढ्या दिवस मी ऐकत होतो, पण जातीपातीचं राजकारण म्हणण्यापेक्षा काहीतरी घोळ असल्याशिवाय आम्ही गरीब गायकवाड आहोत साहेब, आम्ही तेवढे मोठे नाही, आम्ही काही निकष पूर्ण करू शकत नाही.
म्हणजे आपण गायकवाड, त्याच्यामुळे वाटतंय का जातीचं राजकारण?
त्याच्यामुळं आम्हाला आमचा तिथं विषय निघणं किंवा आम्हाला कोणतं प्राधान्य देणं हे आम्हाला लक्षात आल्यामुळेच आम्ही हा निर्णय घेतला ना.
तरुण युवक आहेत आपल्यासोबत. पंकज, नेमकं काय सांगशील? आता तरुण म्हणून जबाबदारीने पाहताय, पूर्ण प्रभाग आपण पाहिलेला आहे, प्रभागातल्या सर्व नागरिकांच्या आपल्या व्यथा माहीत आहेत. आता हे असं जे चालू आहे राजकारण, बाहेरच्यांना संधी देणं आणि मग बाहेरच्यांनाच प्राधान्य देऊन निवडून आणणं, हे कितीपर्यंत आणि किती दिवस चालणार?
नाही सर, आमचं म्हणणं एवढंच आहे की आता 3 नगरसेवक म्हणजे उमेदवारी बाहेरच्या 3 जणांना दिलेली आहे. तर आमचं विशाल जाधवचं बी तिकीट कटलं, NSG Nikhil गायकवाडचं बी कटलं.
हो हो.
तर आम्ही सगळेजण मिळून BJPला तर मतदान करणारच नाही, दुसऱ्या कुठल्याही पक्षाला करू पण BJPला नाहीच. स्थानिक लेवल, स्थानिक जे आहे तिथले प्रभाग 11 मधले त्यांनाच आम्ही मतदान करणार आहोत.
स्थानिक एकूण जर पाहता गेलं तर युवकांचं हेच म्हणणं येत आहे की स्थानिकचा जर उमेदवार जर नसेल तर आम्ही भाजपाला तर मतदान करणार नाहीत, इतर प्रत्येक मतदानापैकी इतर पक्षाला आम्ही मतदान करू, परंतु भाजपाला सोडून इतर कोणत्याही पक्षाला आम्ही निवडू किंवा ठरवू. ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूयात. एकूण पाहता गेलं तर काय वाटतं आणि ह्या गोष्टीचा जो आता सारांश दिसत आहे राजकारणातला,
नमस्कार, मी बिरादर शेषेराव बाबूराव, प्रभाग 11मधील मतदार आणि नागरिक. गेली दोन पंचवार्षिक योजना आमचे स्नेही विशाल जाधव हे अहोरात्र सामाजिक कार्यामध्ये गुंतून राहतात, सर्वांचे प्रश्न सोडवण्यामध्ये अग्रगण्य असतात. आणि जर यांना तिकीट डावलून समजा बाहेरच्याला आणून जर इथं उभं करत असतील तर ते जरी या ठिकाणी अपक्ष जे उभा राहिले तर आम्ही त्यांच्याच पाठीशी उभा राहू. कारण प्रभाग 11मधील ताकद ही आम्ही प्रशासनाला आणि शासनाला सुद्धा दाखवून देऊ किंवा स्थानिकला डावलून आपण बाहेरचे आणून उभं केल्यानंतर आपल्याला त्याचा काय परिणाम भोगावा लागला. आणि यानंतर यापुढे आमच्या लक्षात राहील की आमच्या स्थानिक उमेदवाराला तुम्ही किंमत न देता दुसऱ्यांना किंमत देता, पण दुसऱ्यांना किंमत देता इथं लढण्यासाठी देता का त्यांना पाडण्यासाठी देता, हे डावपेच आजही आम्हाला समजत नाही. कारण BJP पक्ष एकच आहे, तिकडले आणून इकडे उभं करणे म्हणजे समजा याचा म्हणजे धूर्त कोल्ह्यासारखं राजकारण चालू आहे.
थोडक्यामध्ये जर पाहिलं तर स्थानिकच्यांना इथं प्राधान्य नाहीच. त्यांना वाटतं की बाहेरून कुणीही जर उमेदवार दिला तर तो निवडूनच येतो.
नाही, तसं नाही, बाहेरून येणारा हा निवडून येणारच नाही, कारण आम्ही त्यांना मतदान करणार नाही ना.
मतदारांचं काय?
पण प्रशासनाला आणि जे शासनाला आहे त्या लोकांचं बी कुठेतरी खच्चीकरण करायचं आहे.
बरोबर,
या हेतूनही त्यांना इकडून तिकडं त्यांची ओळख काय या प्रभागामध्ये, कोण ओळखतंय त्यांना, कोण मतदान करणार आहे त्यांना.
अगदी बरोबर.
आणि आम्ही सुज्ञ नागरिक आहोत, कुणाच्या कशाच्याही आमिषाला बळी न पडता आम्ही मतदान करणारे आहोत.
कोणी आमची रोजीरोटी भागवत नाही.
निष्ठावंत असलेले निखिल गायकवाड आणि ज्यांनी स्वतः प्रभाग क्रमांक 11मध्ये त्यांच्यासह इतर दोन उमेदवारांना निवडून आणलं ते विशाल जाधव, आज त्यांना डावलून सर्रासपणे भाजपा ही बाहेरच्या लोकांना उमेदवारी देत आहे किंवा दिलेली आहे. आणि ह्यांनी जे स्थानिक इथं राहून काम केलं यांचं कार्यसुद्धा त्यांनी पाहिलेलं नाही किंवा त्यांच्या कार्याला पण कुठेतरी गालबोट लावलेलं आहे आणि डावललेलं आहे. तर अशाच प्रकारे लातूर शहरामध्ये भाजपाला आता नाचक्की पचवावी पण लागेल, कारण की ज्यांनी निष्ठावंतपणे काम केलं आज त्यांना तुम्ही डावलून जर हे जर दुष्कृत्य जर करत असाल तर मतदार राजा आता जागी झालेला आहे. मतदार नक्कीच भाजपाला सोडून प्रभाग क्रमांक 11मध्ये इतर पक्षांना मतदान करेल अशी त्यांची एकूण भावना आलेली आहे. नितीन भाले, प्रभाग क्रमांक 11, लातूर.